उत्साही, मस्त, आनंदी, सकारात्मक दिवस जाण्यासाठी सकाळी उठल्यावर कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण, आणि दर आठवड्याच्या मंगळवारी, गुरुवारी आणि रविवारी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतो. आपलं रोजचं आयुष्य सोपं करणाऱ्या वेगवेगळ्या मस्त विषयांवरती आपण छान गप्पा मारत असतो. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत सुद्धा पोहोचवा. सकाळी उठल्या उठल्या ही गोष्ट लक्षात घ्यायची की आपण मागे जाऊन शेवट बदलू शकत नाही, परंतु आत्ता नवीन सुरुवात करून आपण शेवट बदलू शकतो. उठल्या उठल्या हा विचार करायचा नाही की काल असं झालंय, आजचा दिवस माझा कसा जाईल, काल तर माझ्यासोबत इतकं वाईट घडलंय, काल माझ्याकडून ह्या चुका झाल्यात, पण आज पुन्हा माझ्याकडून तेच होईल का, असे सगळे विचार न करता आज मी नवीन सुरुवात करणार आहे आणि आजची नवीन सुरुवात जी असणार आहे ती कालचा शेवट बदलवणारी असणार आहे. आपण दिवसभरामध्ये कालच्या कितीही रडलो असलो, रात्री आपण कितीही रडून झोपलो असलो, तरी देखील दुसऱ्या दिवशी हे लक्षात घ्यायचं की कालचं जे अपयश आलेलं आहे ते काही अपयश नाहीये. आपण आपल्या ध्येयापर्यंत जात असताना जी प्रोसेस होते ती प्रोसेसचा तो एक भाग आहे. अपयश हे अपयश कधीच नसतं. अपयश म्हणजे आपण काहीतरी तिथं प्रयत्न केलेले आहेत आणि त्यातून आपल्याला एक धडा मिळालाय. ती एक प्रोसेस आहे की इथून मला तिथपर्यंत जायचंय, मध्ये जाताना मला एखादा अडथळा आला, पण त्या अडथळ्यामधून मी शिकले आणि आता तो अडथळा पुन्हा येणार नाहीये. रोज सकाळी उठल्यानंतर ही गोष्ट लक्षात ठेवायची की आपण दिसतो त्यापेक्षा हुशार आहोत. आपण आपल्याबद्दल जो विचार करतो त्यापेक्षा आपण शूर आहोत, त्यापेक्षा आपण बलवान आहोत. जे आपण विचार करून ठेवलाय की मला हे करायचंय आणि मी इतकंच करू शकते, 100% त्यापेक्षा जास्त आपण करू शकतो. आणि म्हणूनच स्वतःला अंडर एस्टिमेट करायचं नाहीये. मी एवढंच करू शकते आणि मी एवढंच करणार आहे. ह्या ज्या बेड्या आपण स्वतःला घालून घेतो त्या अजिबात घालायच्या नाहीयेत. उठल्या उठल्या पहिला हाच विचार करायचा की मी जे ठरवलेलं आहे त्यापेक्षा खूप काहीतरी छान मी करू शकते, मी खूप शूरवीर आहे, मी खूप हुशार आहे, माझ्याकडे भरपूर ज्ञान आहे आणि त्या ज्ञानाचा वापर मी छान कामासाठी करणार आहे. मग ते काम कोणतंही असू देत. पुन्हा एकदा इथं कम्पेअर करायचं नाहीये की मी नोकरी करते तरच माझ्या ज्ञानाचा वापर मी तिथं करू शकते, असा अजिबात विचार करायचा नाही. आपल्याकडे जे ज्ञान आहे ते ज्ञान आपण घर सांभाळण्यासाठी सुद्धा त्या ज्ञानाचा आपण उपयोग करू शकतो. आणि म्हणूनच तुम्ही दिसता त्यापेक्षा हुशार आहात, तुम्ही विचार करता त्यापेक्षा खूप गोष्टी तुम्ही करू शकता. ज्या काही समस्या असतील त्या मोठ्या करण्यापेक्षा आपण उठल्या उठल्या त्यावरती उपाय शोधायला सुरुवात करायचा आहे. आता इथून पुढे कसं होणार, मी काय करू शकते, मला जमेल की नाही, हे म्हणण्यापेक्षा उपाय शोधायला सुरुवात करायचं. आता हे झालंय, हे स्वीकारूयात, हे असंच आहे आणि आता मी काय करू शकते. समस्येवर असं कसं झालं, असंच का झालं, माझ्यासोबतच का झालं, हे गाठोडं बाजूला ठेवूया, 100% उपाय सापडणार. सकाळी उठल्या उठल्या स्वतःला एक कबुली द्यायची की आज दिवसभरामध्ये काहीही झालं, कोणी काहीही केलं तरी मी माझा समतोल बिघडवू देणार नाही, मी माझा दिवस वाया जाऊ देणार नाही. बऱ्याचदा असं होतं की आपण उठतो, आपण उठल्या उठल्या छान काहीतरी प्लॅन करतो, आपल्या स्वतःचं कामाचं छान नियोजन केलेलं असतं आपण की पहिला हे करायचं मग हे करायचं, पण अचानक असं काहीतरी होतं की आपलं सगळं नियोजन बिघडतं, कोणीतरी काहीतरी म्हणतं, आपण जे ठरवलेलं असतं ते सगळं प्लॅनिंग जे आहे ते पूर्ण बिघडलं जातं. आपण ठरवलेलं असतं हे करायचं, पण कोणतरी काहीतरी आपल्याला म्हणतं आणि आपण त्या विचारांमध्ये इतके गुरफटले जातो की आपण आपलं जे ध्येय आहे, आपल्याला जे करायचं आहे ते आपण विसरून जातो. पूर्णपणे आपला माइंडसेट खराब करून घेतो, आपण स्वतःला त्रास करून घेतो. त्यामुळे असं अजिबात करायचं नाहीये. आज दिवसभरामध्ये काहीही झालं तरी देखील मी माझ्या विचारांचा, माझ्या कामाचा समतोल बिघडवू देणार नाहीये. जास्त जर अडचण आली तर 100% आपण तिथे आपल्या प्लॅन्समध्ये चेंज करतो आणि आपण ते केलेच पाहिजेत. पण विनाकारणच आपल्याला कोणीतरी काहीतरी म्हटलं किंवा कोणाचा तरी फोन येतो, आपल्याला काहीतरी कळतं किंवा घरातच कोणीतरी काहीतरी म्हणतं आणि बोलता बोलता मतभेद होत जातात आणि मग आपला सगळा जो आपण ठरवलेला प्लॅन असतो तो सगळा फिसकटतो. त्यामुळे असं करून घ्यायचं नाहीये. आपल्याला आपल्या विचारांना, आपल्या भावनांना नियंत्रणामध्ये ठेवायचं आहे. जर काहीतरी करायचं असेल वेगळं, छान स्वतःसाठी आनंदी उत्साही जीवन जर स्वतःचं जगायचं असेल तर स्वतःवरती नियंत्रण ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि म्हणून सकाळी उठल्या उठल्या स्वतःला वचन द्यायचं की आज दिवसभरामध्ये काहीही झालं तरी मी स्वतःला नियंत्रित, स्वतःच्या भावनांना नियंत्रित ठेवणार आहे. रोज स्वतःला हे वचन द्यायचं आहे, रोज स्वतःला हे सांगायचं आहे की माझं आरोग्य खूप महत्वाचं आहे आणि रोजच्या रोज माझं आरोग्य उत्तम होण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. माझे नातेसंबंध उत्तम होण्यासाठी मी प्रयत्नात राहणार आहे. आपल्या आजूबाजूला बरीचशी अशी नाती असतात की ज्यांच्यासोबत वावरणं आपल्याला थोडंसं कठीण वाटतं. मग अशा वेळेला आपण सारखं तेच म्हणतो की हे असंच आहे, घरातले हे असेच वागतात, हे मला तसंच म्हणतात. असं करण्यापेक्षा आपण आपल्याला जसं आपलं कुटुंब हवं आहे ते तसं आहेत असं म्हणायला आणि ते तसं डोळ्यासमोर आणायला सुरुवात करूयात. भलेही समोर व्यक्ती चुकीचा वागतोय, आपल्याला न आवडणारं वागतोय, पण तरी देखील आपण म्हणताना असंच म्हणूया आपण, तू छान आहेस, तू माझ्यासोबत छान वागतोयस, तू माझ्यासोबत मला हवं तसं वागतोयस, तू मला सपोर्ट करतोयस. हे असे व्हायब्रेशन्स आपण समोरच्याला दिले पाहिजेत. हे खूप कठीण आहे पण आपल्याला हे केलंच पाहिजे. आणि आज माझ्या आरोग्यासाठी मला किती व्यायाम करायचा आहे, मला किती पाणी प्यायचं आहे, कोणता आहार घ्यायचा आहे, कोणत्या वेळेला घ्यायचा आहे, आपल्या डोळ्यासमोरून जाताच कामा नये. आपलं आरोग्य आहे उत्तम तरच आपण चांगलं काम करू शकणार आहोत, तरच आपण इतरांची काळजी घेऊ शकणार आहोत. आणि म्हणूनच दिवसभरामध्ये मला माझ्यासाठी कोणत्या गोष्टी करायच्या आहेत त्या लक्षात ठेवूनच आपण त्या पद्धतीने आपल्या उत्तम आरोग्याकडे पावलं टाकली पाहिजे. रोज लक्षात ठेवायचं की आज मला कोणीतरी काहीतरी म्हणणार आहे, चार चौघ जे आहेत ते आयुष्यभर आपला पिछा सोडणार नाहीयेत, आपलं यश अपयश ते ठरवणार आहेत. पण जितके आपण समाधानी असू तितके आपण छान आणि आनंदी जीवन जगणार आहोत. ज्या गोष्टी आपल्याला मिळवायच्या आहेत त्या गोष्टी कदाचित खूप पटकन मिळतील किंवा कदाचित त्या गोष्टी मिळण्यासाठी वेळ लागेल, पण समाधान आपण सोडायचं नाहीये. समाधानी झालं म्हणजे नवनवीन गोष्टी मिळवायच्या सोडून द्यायच्या का? नवनवीन गोष्टींचा विचार करायचा सोडून द्यायचा का? अजिबात नाही. समाधानी म्हणजे काय, की आता माझ्याकडे जे आहे ते छान आहे, उत्तम आहे, त्यात मी समाधानी आहे, पण पुढच्या गोष्टी मिळवण्यासाठी सुद्धा मला प्रयत्नात राहायचं आहे. पण ते प्रयत्न करत असताना जेव्हा चार चौघं मला काहीतरी म्हणतील, माझं अपयश मला दाखवलं जाईल, त्यावेळेला शांत समाधानी राहणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि मी समाधान सोडणार नाहीये, मी चार चौघं काय म्हणतील याकडे लक्ष देणार नाही. दिवसाची सुरुवात कृतज्ञतेने करायला विसरायची नाही. आज माझे डोळे उघडलेले आहेत आणि मी आजचा दिवस जगू शकणार आहे, त्यासाठी सर्वात आधी कृतज्ञता व्यक्त करून मग आपल्या शरीरासाठी, निरोगी शरीरासाठी, आपल्या सकारात्मक मनासाठी, आपल्या आजूबाजूच्या सगळ्या गोष्टींसाठी कृतज्ञता मनामध्ये ठेवूनच आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे. काल दिवसभरामध्ये मला कोणाची मदत झाली याचा आपल्याला जास्त विचार करायचा आहे. आपण उठल्या उठल्या हा विचार करतो की काल असं झालं, हे वाईट झालं, त्यांनी मला तसं म्हटलं, ही वाईट घटना घडली, यापेक्षा चांगलं काय झालं, कोणाची मला मदत झालेली आहे हे आठवायचं, त्याप्रती कृतज्ञ राहायचं आणि आता प्रेझेंटमध्ये माझ्याकडे काय आहे त्या प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञ राहून ते भाव मनामध्ये आणून आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे. 100% दिवस उत्साही जाणार. आरोग्यदायी आणि रोजचा दिवस जर छान शांत घालवायचा असेल तर अपेक्षा भंग होण्यापासून स्वतःला वाचवायचं. मुळातच अपेक्षा करायच्याच नाहीत. तुम्हाला माहिती आहे, आपण जर नात्यांचं सॉर्टिंग केलं, या नात्याकडून मला जर हेच मिळतंय असं जर आपल्याला कळालं तर आपण त्याच्याकडून दुसरी अपेक्षा करणारच नाही. आम्ही आमच्या शोध स्वतःचा या कार्यशाळेमध्ये नात्यांचं सॉर्टिंग कसं करायचं, आरोग्यासाठी कोणत्या गोष्टी करायच्या, वेळेचं, आर्थिक नियोजन, भावनांचं नियोजन, ह्या बऱ्याच सगळ्या गोष्टी शिकवत असतो. लवकरच आम्ही याची पुढची बॅच घेऊन येणार आहोत. ती कार्यशाळा केव्हा सुरू होणार आहे हे मी तुम्हाला लवकरच कळवेन, त्यासाठी आपल्या कम्युनिटी पोस्ट तुम्ही चेक करत चला. तर मी काय सांगत होते की आरोग्य आपल्याला आपलं उत्तम ठेवायचं असेल, मानसिक आणि शारीरिक, तर अजिबात इतरांकडून अपेक्षा करायच्या नाहीत. हे सांगणं खूप सोपं आहे पण करणं कठीण आहे, मला माहिती आहे, पण तुम्ही हे करू शकता याचा मला विश्वास आहे. तुम्ही ठरवलं तर 100% तुम्ही अपेक्षांवरती काम करू शकता. ज्या काही अपेक्षा आहेत त्या आपल्याला स्वतःकडून करायच्या आहेत. आपल्याला माहिती आहे की समोरचा व्यक्ती हे आपल्याला देणारच नाहीये, आपण किती डोकं आपटून घेतलं तरी त्या व्यक्तीमध्ये बदल होणार नाहीये हे माहिती आहे ना, तर त्यावेळेला आपण त्याला व्हायब्रेशन्स देऊयात चांगले की त्याच्याकडून मला हे मिळतंय असं आपण इमॅजिन करूयात आणि प्रत्यक्षात अपेक्षा करणं थांबवूयात. कल्पनांमध्ये आपण असा विचार करूयात की मला ते मिळतंय, कधी ना कधी एक दिवस आपल्याला ते 100% मिळेल. प्रत्यक्षात जेव्हा आपण अपेक्षा करणं थांबू त्यावेळेला आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य दोन्हीही उत्तम राहणार आहे. जर आपण मनाने छान असू, मनाने आपण शांत असू, थकलेले नसू, आपण ड्रेन झालेले नसू, तर 100% आपल्यामध्ये काम करण्याची सुद्धा तेवढीच एनर्जी असणार आहे. पण आपण मनानेच निराश झालेलो असू तर 100% आपण कोणतंही काम फ्रेश करू शकणार नाही आहोत किंवा तेवढी ताकद आपल्यात नसणार आहे की आपण आपल्या आजूबाजूची सगळी कामं उत्तम पद्धतीने करू शकतो. त्यामुळे अपेक्षा थांबवल्याच पाहिजेत आणि रोज हे लक्षात घेतलंच पाहिजे. एक गोष्ट रोजच्या रोज लक्षात ठेवायची, ती म्हणजे आपलं मत प्रत्येक ठिकाणी देणं गरजेचं नाही. काहीतरी चर्चा चालू असते किंवा कोणीतरी आपल्याला काहीतरी म्हणतं आणि त्यावेळेला लगेच आपण तिथे एक्सप्लेन करायला सुरुवात करतो. पण हे जितकं आपण थांबवणार आहोत तितके आपण फ्रेश राहणार आहोत, आपली एनर्जी स्टोअर होणार आहे. समजा एखादं घर आपण घेतलेलं आहे, ती जेव्हा बातमी आपण इतरांना देतो त्यावेळेला बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया येतात, काही चांगल्या असतात, काही वाईट असतात. तुम्ही इथं घ्यायला नको होतं, तुम्ही तिथं घ्यायला पाहिजे होतं, इथं घेतलं म्हणून तुम्हाला महाग मिळालं, त्या लोकेशनला घेतलं असतं तर जरा स्वस्त मिळालं असतं. मग कोणीतरी म्हणतं की नाही, तिथं घेतलं म्हणूनच तुम्हाला स्वस्त मिळालं, तिथं काही सोयी सुविधाच नाहीये, तुम्ही इथं घर घ्यायला पाहिजे होतं. अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतात. अशा वेळेला फक्त शांत राहायचं. प्रत्येकाला जर आपण कोणता विचार करून ते घर खरेदी केलेलं आहे हे जर सांगत बसलो, आपल्यामध्ये काहीच एनर्जी राहणार नाही आणि समोरच्याला तर आपलं मत किंवा आपला विचार कधीच कळणार नाही. हे फक्त घराचं उदाहरण मी दिलेलं आहे. अगदी एखादी साडी आपण नेसलेली आहे, लगेच कोणीतरी येऊन आपल्याला काहीतरी म्हणतं की ही अशी नको होती, ती तशी पाहिजे होती, हा रंग तुला छान दिसतच नाही. प्रत्येकच वेळेला जेव्हा जेव्हा आपण काहीतरी वेगळं करणार आहोत त्यावेळेला कोणी ना कोणी काही ना काही आपल्याला म्हणतं आणि तू हे का असं केलंस, तू याच्यापेक्षा काहीतरी चांगलं करू शकत होतास किंवा होतीस, हे जेव्हा आपल्याला म्हणणार आहे त्यावेळेला तिथं फक्त हो म्हणायचं. ते म्हणतात ना की ऐकावे जनाचे करावे मनाचे, ते लक्षात ठेवायचं. जनाचं ऐकत असताना तोंड बंद ठेवायचं. आपण कोणत्या विचाराने एखादं काम केलेलं आहे हे समोरच्या व्यक्तीला कितीही केलं तरी कळणार नाहीये. त्यामुळे तिथं लोक जे म्हणतायत, लोक जर टीका करत असतील, लोक जर काहीतरी म्हणत असतील तर तिथं आपलं मत त्यांना समजावून सांगायला जायचं नाही. ते मूर्खपणाचं लक्षण आहे. मग शांत बसायचं आणि फक्त हो तुमचं बरोबर आहे एवढं म्हणायचं आणि पुढे चालत राहायचं. तर रोज सकाळी आपल्याला लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे आजच्या दिवसभरामध्ये मी कोणावर टीका करणार नाही. जसं आपल्यावर टीका केलेलं आपल्याला आवडत नाही, अगदी तसंच आपणही कोणावर टीका करायची नाही आणि कोणी आपल्याला सजेशन मागितल्याशिवाय त्याला शहाणपणा सांगायला जायचं नाही. दिवसभरामध्ये मी माझं सजेशन जर मागितलं नाही तर मी देणार नाही, माझी मदत जर मागितली नाही तर मी देणार नाही आणि कोणावरही मी टीका करणार नाही, कारण कोण कोणत्या परिस्थितीमधून जातोय हे आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे अजिबात आपण कोणाला जज करायचं नाहीये, कोणावर टीका करायची नाही. परिणामांचा आपल्याला विचार करायचा नाहीये.
कोणतीही गोष्ट जेव्हा आपण सुरू करतो त्यावेळेला आपण परिणामांचा विचार करतो. त्या परिणामांचा विचार करायचा नाही. मला ते करत असताना काय शिकायला मिळतंय किंवा ते करत असताना मी काय करू जेणेकरून याचे परिणाम बदलतील. जर वाईट परिणाम होणार असतील तर 100% आपण आत्ता काहीतरी प्रयत्न करू शकतो की ज्यामुळे ह्या गोष्टीचा परिणाम बदलेल, त्याचा विचार करायचा. उठल्या उठल्या मला हे करायचं आहे, पण असं झालं तर, पण तसं झालं तर, हा विचार नाही करायचा. मी ते काम कसं करू जेणेकरून ते छान होईल हाच विचार करायचा आणि त्याच गोष्टी करायला सुरुवात करायची, शंका घ्यायची नाही. सकाळी उठल्या उठल्या मी खराब दिसतेय का, माझ्या चेहऱ्यावर थकवा आलाय का, मला पिंपल्सच आलेत का, हा सगळा विचार न करता माझा आत्मविश्वास हेच माझं सौंदर्य आहे हे लक्षात ठेवायचं. आपण कसेही दिसत असलो तरीही आपण स्वतःला कसे कॅरी करतो, आपण प्रत्येक काम कोणत्या पद्धतीने करतो, आपण कोणत्या लयीने काम करतो, आपण कोणत्या लयीने बोलतो, आपण कोणता विचार करून एखादी गोष्ट करतो, त्यामध्ये सौंदर्य आहे. त्यामुळे बाहेरील सौंदर्यावर जास्त न जाता आपण आतून कसे आहोत याचा विचार करायचा आणि आपला आत्मविश्वासच आपलं सौंदर्य आहे हे लक्षात ठेवायचं. शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे की आपण जे करणार आहोत, जे आपलं काम आहे ते जास्तीत जास्त प्रयत्न करून मला करायचं आहे. तिथं माझे 100% मला द्यायचे आहेत, मला तिथं प्रचंड प्रयत्न करायचे आहेत, मला दिवस रात्र एक करून मला माझं काम कडेपर्यंत न्यायचं आहे. सध्या माझ्यासमोर काय आहे, जर मी कॉलेजमध्ये असेल, माझं शिक्षण चालू असेल तर मला झोकून देऊन अभ्यास करायचा आहे. जर मी गृहिणी असेल तर छान मला स्वतःची झोकून देऊन काळजी घ्यायची आहे. माझ्या भावनांचं मला नियंत्रण करायचं आहे. मला घर मस्त ठेवायचं आहे जेणेकरून मला माझ्या घरामध्ये छान वाटेल. आता मस्त ठेवायचं म्हणजे मशीनसारखं कामच करायचं का, तर अजिबात नाही. घरामध्ये प्रसन्न वातावरण राहण्यासाठी काही ठराविक 2-3 गोष्टी आपल्याला करायच्यात आणि त्या करायच्या. मग माझं एखादं स्वप्न आहे, त्या स्वप्नाकडे वाटचाल करत असताना मला कोणते प्रयत्न केले पाहिजेत, ते प्रयत्न मी 100% करत आहे का याचा आढावा घ्यायचा. थोडक्यात काय, सकाळी उठल्यानंतर माझी जी जबाबदारी आहे स्वतःप्रती आणि इतरांप्रती ती मी उत्तम पार पाडणार आहे असा विश्वास स्वतःला द्यायचा आणि दिवसाला सुरुवात करायची. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप कृतज्ञता, खूप खूप धन्यवाद. लवकरच अशाच एका छान नव्या विषयासोबत भेटते, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.